नमस्कार, आज आपण कैरीची वाटली डाळ आणि कैरीचे पन्हे बनवणार आहोत. मी आता कैरीची वाटली डाळ आणि कैरीचे पन्हे का बनवणार आहे ते तुम्हाला सांगते, कारण चैत्र महिना म्हणजे मराठी वर्षाचा पहिला महिना. प्रतिपदेपासून 9 दिवस देवीचं पूजन केलं जातं आणि हा वसंत ऋतू असतो, हा आंब्याचा सीझन असतो. कैरी बाजारात येते म्हणून ह्या 9 दिवसात आजूबाजूच्या सवाष्ण बायकांना बोलावून हळदी कुंकू करतात. तेव्हा त्यांना खाण्यासाठी वाटली डाळ आणि कैरीचे पन्हे देतात. नंतर भिजत घातलेल्या आणि मोड आलेल्या चण्यांनी सवाष्णींची ओटी भरली जाते, त्यांना फुलंही देतात. म्हणून मी कैरीची वाटली डाळ आणि कैरीचे पन्हे बनवत आहे. मी 1 वाटी चण्याची डाळ घेतली आहे. ती स्वच्छ 2-3 वेळा धुवून 4 ते 5 तास भिजत घालते. डाळ मी 3 वेळा धुवून घेतली आणि आता ती 4 तास भिजत ठेवते आणि तोपर्यंत आपण कैरीच्या पन्ह्याची तयारी करूया. पन्हा बनवण्यासाठी मी कैरीच्या साली सोलून घेते. तुम्ही उकडून घेतला तरीसुद्धा चालतात, पण उकडून घेतल्यानंतर त्याचा सालीचा जो गर आहे तो काढायला त्रास पडतो, म्हणून मी साली सोलून घेते. म्हणजे साली सोलल्यानंतर त्याचा सालीचा तुरटपणा पण त्यामध्ये येत नाही. आता मी ही सालं सोलून घेते, त्यानंतर मग ती कापून घेऊन ते आपण मग उकडून घेऊया. आता आपल्या ह्या कैऱ्या सगळ्या सोलून झालेल्या आहेत, त्या आता आपण कापून घेऊया आणि नंतर शिजत घालूया. त्याच्या अशा फोडी करून घेऊया. ह्यामध्ये असणारी कोय आहे ती आपण काढून टाकायची. कोवळ्या जर कैऱ्या असल्या तर त्याच्यामध्ये कोय असते आणि जर जून असल्या कैऱ्या तर त्याच्यामध्ये बाट असते, ती काढून टाकायची आणि त्याच्या अशा छोट्या छोट्या फोडी करून शिजत घालायच्या. कैऱ्या आता आपल्या कापून झालेल्या आहेत, त्या आता शिजत घालूया. त्या मी एका पातेलीत घेते, त्यामध्ये पाणी घालून शिजत घालूया. 10 मिनटं ते 15 मिनिट आपण शिजवून घेऊया, म्हणजे त्या चांगल्या नरम होतील. मी आता गॅसवरती शिजत ठेवते. 15 मिनिट झाले आहेत आणि आपली कैरी आता चांगली शिजली आहे. ते आता थंड करून घेते आणि मग मिक्सरमध्ये घालते. कैरी आपली शिजून आता थंड झाली आहे. मी फॅनखाली थंड होण्यासाठी ठेवली होती, ती आता थंड झाली आहे. ती मिक्सरमधून काढायची आहे, बारीक करायची आहे. मिक्सरमधून कैरी ही बारीक करताना त्यामध्येच गूळ घालायचा आणि मीठ घालायचं आणि मिक्सरमधून काढते. त्याच्यामध्ये वेलची पण घालायची असते. हे मिक्सरमध्ये मी आता सर्व एकत्र करते. कैरी, आता गूळ घालते आणि मीठ, चवीपुरतं मीठ. हे बारीक करताना त्यामध्ये पाणी घातलं तरी चालतं. आणि 1 वाटी कैरीला मी 1 वाटी गूळ घेतला आहे. तो मी पावडरचा गूळ घेतला आहे, तुम्ही किसून घेतला तरीही चालतो. हे कैरीचं पन्हा मी मिक्सरमधनं आता बारीक करून घेतलं आहे, ते आता गाळून घेते. ह्यामध्ये मी गूळ वापरला आहे, काही जण साखर पण वापरतात. गुळामुळे त्याचा रंग असा झाला आहे, लालसर पिवळसर. आणि जर साखर वापरली तर त्याचा रंग सफेद होतो, पण हेल्थच्या हिशोबाने मी त्याच्यामध्ये गूळ घातला आहे.
आणि गुळाचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलं, 1 वाटीसाठी 1 वाटी गूळ, 1 वाटी कैरीसाठी 1 वाटी गूळ. पण समजा कैरी जर आंबट असेल तर तुम्ही थोडं प्रमाण जास्ती घेतलं गुळाचं तरी चालेल. आता आपलं हे गाळून होत आलेलं आहे आणि आता ते गाळलेलं जे आहे ते सुद्धा किती घट्ट आहे बघा. एवढं मी पाणी घातलं तरीसुद्धा. कोणालाही ग्लासमधून जर देताना हे थोडंसं ह्याचं प्रमाण थोडंसं घ्यायचं आणि बाकी सर्व पाणी घालायचं, कारण हे कॉन्सन्ट्रेटेड आहे म्हणून. हे तुम्ही फ्रीजमध्ये काचेच्या बाटलीमध्ये स्टोअर करू शकतात आणि हे जवळजवळ 10 ते 15 दिवस चांगलं टिकतं. आता आपलं कैरीचं पन्ह तयार झालेलं आहे. ते मी ग्लासात ओतून घेते, पण ते थंड एकदम छान लागतं म्हणून ग्लासामध्ये मी पहिलं बर्फ घालून घेते. हे कॉन्सन्ट्रेटेड आहे म्हणून 1/4 ग्लास मी आधी ओतून घेते आणि नंतर त्यावरती पाणी घालते. आता हे ढवळून घेते. आता हे पिण्यासाठी एकदम छान झाले आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कैरीचं पन्ह थंडगार असं प्यायला चांगलं लागतं आणि कोणाला द्यायलाही चांगलं वाटतं, त्यांनाही खूप आवडतं. आपल्या डाळीला भिजत घातलेल्याला 4 तास झाले आणि ती चांगली भिजली आहे आणि त्याचं पाणी मी काढून टाकलं. आता ते मिक्सरमध्ये वाटण करते त्याचं. डाळ आता मिक्सरमध्ये मी घालते. त्यामध्येच मिरची, आलं आणि मीठ घालून घेऊया. आलाचं प्रमाण कमी पाहिजे, कारण जास्ती वास चांगला नाही लागत, म्हणून थोडं कमी घ्यायचं. हे सर्व मी त्या वाटणामध्येच घालते. हे वाटण करताना ह्याच्यामध्ये पाणी कमी प्रमाणात घालायचं, लागेल तेवढंच घालायचं, कारण ही डाळ सुकीच असते म्हणून. पण तरीसुद्धा वाटणासाठी थोडं पाणी घातलं तरी चालतं. डाळ आपली वाटून झालेली आहे. ती जाडसरच वाटायची, एकदम बारीक करायची नाही, ओबडधोबडच ठेवायची. आणि त्याच्यामध्ये पाणी लागेल तसं तसं घालायचं, एकदम जास्ती पाणी घालायचं नाही, कारण ही डाळ सुकी असते म्हणून, आणि ती थोडी जाडसरच पाहिजे. आता हे मी भांड्यामध्ये काढून घेते. यानंतर आपण त्यामध्ये कैरी घालायची आहे, कैरी किसून घालायची आहे. आता कैरी आपण सोलून किसून घेऊया. आधी पहिलं सोलून घेऊया. 1 वाटी डाळ आपली होती, 1 वाटी डाळीसाठी 1 वाटी किस, कैरीचा किस लागतो. तर खूपच आंबट असेल कैरी तर थोडं कमी प्रमाणात घ्यावी, म्हणजे किस कमी घ्यावा थोडा. कैरी आपली सोलून झाली आहे, आता ती किसून घेते. कैरी आपली किसून झालेली आहे. आपण डाळ 1 वाटी घेतली होती, 1 वाटी डाळीसाठी 1 वाटी किस. आता आपण तो मिक्स करूया, डाळीमध्ये घालूया. आता कैरीचा किस मी डाळीमध्ये घालते आणि मिक्स करून घेते. आलं, मिरची आणि मीठ डाळीमध्ये घातलेलंच आहे, त्यामुळे ही डाळ आपली पुष्कळशी झाली. आता त्याला वरून फोडणी द्यायची आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी मी भांड्यामध्ये तेल घालते. तेल आता तापलं आहे, त्याच्यामध्ये राई घालते, जिरं, हिंग, कढीपत्ता आणि हळद. आता गॅस बंद करूया.
आता ही फोडणी आपण त्या वाटणावरती ओतूया. चांगलं ढवळून घेऊया. फोडणी आता आपली सगळी पूर्ण चांगली लागली आहे, चांगली ढवळल्यामुळे. आता त्यामध्ये आपण कोथिंबीर पण घालूया. आता ही आपली वाटली डाळ पूर्ण झाली आहे. ह्याला कैरीची वाटली डाळ म्हणतात किंवा काही जण त्याला आंबे डाळ पण म्हणतात, पण ही जास्त चैत्र महिन्यातच केली जाते. आता आपली आंबे डाळ आणि कैरीचं पन्ह दोन्ही तयार झालं आहे. जेव्हा हळदी कुंकवाला बायका येतात त्यांना ही आंबे डाळ आणि कैरीचं पन्ह असं सर्व करतात. तुम्ही हे सर्व करून बघा आणि तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.